हां, बोला.
आपल्याला माहीत आहे की संत्रा मोसंबीच्या 2020 आणि 21ची सुद्धा नुकसान भरपाई आलेली नाही आहे, एका वर्षाची राहिलेली आहे.
एका वर्षाची राहील.
काटोल नरखेडमध्ये हा मोठा एक खूप मोठा ज्वलंत प्रश्न आहे. दुसरा विषय पीक विम्याचं सुद्धा आता सतत 19 तारखेपासून पाऊस सुरू आहे, त्याचं सुद्धा पंचनामे अजूनपर्यंत झालेले नाही आहे.
हो.
तिसरा विषय संत्रा मोसंबीला हमीभाव आम्हाला मिळाला पाहिजे सर. काय होऊन राहिला आहे, शेतकऱ्यांच्या इथं छोटे मोठे व्यापारी जाऊन 10,000 रुपये टनाने खरेदी करून राहिलेले आहे. तिथे कळमनाला नेलं तर 10,000 रुपये भाव सांगून 5 रुपये खर्च म्हणजे 5,000 रुपये टनच ते पडतात. आणि शेतकरी अतिशय सर काटोल नरखेडचा लुटल्या जाऊन राहिला आहे. पण इच्छे तुम्ही आपण वरिष्ठ आहात, तहसीलदार आहात साहेब, तर आम्ही तुमच्याकडून न्याय मिळण्याची अपेक्षा करतो. नाहीतर सर आम्ही एक मोठं आंदोलन या काटोलमध्ये आपल्या तहसीलमध्ये आम्ही करू जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर.
त्याच्यामध्ये जे अतिवृष्टीचं नुकसान तर नाही, नुकसानीचे पंचनामे तर आपण सांगितलेले आहे, ऑनलाईनच पंचनामे आहेत, ते पंचनामे होतील.
हो,
आता तुमचा दुसरा विषय आहे तो संत्रा बागाचा फळगाडाचा, तर तो विषय तालुका कृषीवाल्याला मी विचारतो.
हो. हो.
हो.
आणि विम्याच्या बाबतीत जर झालं नसेल तर मी तालुका कृषी अधिकाऱ्याला आताच बोलतो.
बिलकुल झालं नाही आहे. विम्याचे पैसे आले
नाही,
विम्याचं अजून झालं नाही.
सर. विषय विषय असा आहे सर,
विम्याचं तर मागच्या
विमा कंपनीवर
एक मिनिट.
अतिवृष्टीचं त्याने
विषय असा आहे, पीक विमा कंपन्यांना अनेकदा फोन केल्यानंतर ते पहिल्यांदा थोडंसं बोलते आणि फोन काटून देते. सर्वेक्षणही नाही आणि पीक विमाही नाही, आणि त्याच्यामुळे ही शेतकऱ्याची सगळ्यात मोठी झालेली फसवणूक आहे.
आणि तो ढवळापूरचा एक प्रश्न साहेब, त्या शंकाचा.
ते शंकाचं करून
आणि आपल्याकडे कसं आहे, 2च दिवस अतिवृष्टी होती, एक कोंढाळीला होती.
19 ते 25 सतत आहे सर.
नाही नाही, अतिवृष्टी नाही, तो अतिवृष्टी लागते.
तुमच्या व्याख्या वेगळ्या असेल, पण आमच्या दृष्टीने ते अतिवृष्टी आहे.
हा थांब, हॅलो हॅलो हॅलो, बरोबर नाही, बरोबर, हां बरोबर
सर,
हा.
बरोबर.
रोजच पाऊस चालू आहे ना सर.
हॅलो, मी काय म्हणतो, हे विमा कंपन्याचे जे प्रतिनिधी तुमच्या ऑफिसमध्ये बसत नाहीत का? सेपरेट ऑफिस आहे, पण आता माझ्याकडे मोर्चा आलेला आहे नरखेड आणि काटोल तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा. आपल्याकडे आता सतत पाऊस आहे आणि अतिवृष्टी पण झालेली आहे, तर ते शेतकऱ्यांचे फोनच उचलत नाही आणि पंचनामाला पण जात नाहीत. त्यांना आपल्या ऑफिसमध्ये त्यांचा एखादा ऑफिस आपल्या ऑफिसमध्ये त्यांचा प्रतिनिधी नाही पाठवताय ठेवतायत का कंपल्सरी? तसं माहिती आहे की आदेश काढून घ्या तुम्ही, SDM म्हणून मी सही करतो, त्यांना आदेश काढून घ्या, तुमच्या ऑफिसमध्ये राहतील. म्हणजे काय लोक माहिती आहे का त्यांच्या ऑफिसमध्ये गेले तिथं नसतात ते, कमीत कमी तुमच्याकडे आल्याच्या नंतर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत ना. आणि कसं आहे आपल्याकडे झालेलं आहे, त्यांना फोन करून सांगा, कारण जे ज्या शेतकऱ्यांनी तुमच्याकडे कंप्लेंट आलेले आहेत का काही, त्या मग त्या विमा प्रतिनिधीला पाठवून द्यायच्या लगेच, मग ते त्यांचे पंचनामे त्यांनी करायला पाहिजेत ना लगेच.
हां, तिथे आणि एक आदेश काढून घ्या, त्यांचा एक प्रतिनिधी तुमच्या ऑफिसमध्ये राहील म्हणून. हो, ठीक आहे.
10 शेतकऱ्यांचे 10 वेळा कॉल केलेले सर्व कॉल रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. ते आम्हाला रिस्पॉन्स देत नाही म्हणून आज तुमच्यापर्यंत येण्याची गरज आम्हाला पडली.
नाही नाही, त्याच्यामुळेच आता आपण काय करत आहे, तालुका कृषीवाल्याला सांगितलं त्यांचा एक प्रतिनिधी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून राहील.
बसलाच पाहिजे. हा.
हां, बसून राहील, बसून राहील.
आणि साहेब, याच्या सबसिड्या, ड्रीपच्या वगैरे सबसिड्या दोन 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 वर्ष झाले सबसिड्या कृषी अधिकारी काही लक्ष देऊन राहिले नाही वगैरे.
आता साहेब, आता कसं आहे तुमचा नाही नाही, ते बाकीचे जे काय विषय असतील ना, तर 4-5 जण नंतर या, तो त्या विषयावर
3 वर्ष झाले का?
बिलकुल
चर्चा करूया.
हो,
आता कसं आहे माहिती आहे का, तुमचा जो विषय आहे तो त्या विषयाबद्दल बोलतो, तुमचे
बिलकुल बिलकुल.
सर.
बाकीचे जे काय विषय असतील.
संत्रा, माझा प्रश्न अजून आहे, संत्रा मोसंबीची जे लुटमार सुरू आहे, कोणतेही व्यापारी गावात चालले जातात आणि चुकीच्या पद्धतीने आणि आपल्या इच्छा शेतकऱ्यांना सर कळमना मार्केटमध्ये जर त्यांनी माल नेला तर खूप लुटमार होतात. याच्यावर सुद्धा आपण एक
तुम्ही हमी भावाचा तुम्ही मला वेगळं निवेदन द्या. ते काय तो
हो बिलकुल,
वेगळं वेगळं.
विषय काय SDOचा नाही आहे,
नाही नाही, ठीक आहे.
हो
तहसीलदाराचा नाही आहे, कलेक्टरचा पण नाही, तो महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाच्या नावाने तुम्ही त्याचं वेगळं निवेदन द्या.
तो महाराष्ट्र शासनाचा आहे. हा हा, बिलकुल बिलकुल.
ह्याचा संदर्भ घेऊन देऊन टाका, तुम्ही नंतर आणून द्या, मी कलेक्टर मार्फत ते पाठवून देतो.
बिलकुल जी सर.
कारण तो विषय आपल्या स्तरावरचा नाही, त्याच्यामुळे मी बोलू नाही.
बरोबर आहे, तो तो महाराष्ट्र शासन.
माझ्या स्तरावर जे विषय आहेत ते मी तुम्ही दोन विषय तुम्हाला म्हणजे तालुका कृषीवाल्याला पण बोललो आणि अतिवृष्टीचा आहे ते तर पंचनामे आपले चालूच आहे.
ठीक आहे. आणखी कोणाची ते हा शंखाचा काय विषय होता तो?
ढवळापूर.
सर शंकाचा आता नवीनच एक चालू झाला.
तो म्हणजे अनऑफिशियली बोलतो तो विषय असा आहे शेतकऱ्याचा, ते शंख नावाची एक तो किडा आहे, त्याची इतकी म्हणजे उत्पत्ती इतकी आहे की त्याच्यामुळं पिकं इतके नष्ट होऊन राहिले आहे आणि त्याच्यावर कोणताच उपाय नाही.
उत्पत्ती झाली
उपाय कोणताच नाही त्याला, हँड पिकिंग शिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही.
नाही केलं तर त्याच्यावरती
हँड पिकिंग शिवाय दुसरा कुठलाही उपाय नाही.
हँडपिकिंग मध्येही सर ते तो मजूर एक दिवस करतो, दुसऱ्या दिवशी तो करूच शकत
ब्रेन स्ट्रोक होते.
बरं, नाही नाही, हँड पिकिंग शिवाय त्याच्यामध्ये आता अनऑफिशियली थोडा मोबाईल आहे, एक मी अनऑफिशियल बोलणं चालू.
नाही तो.